नमस्कार, मी नताशा चव्हाण. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रणितीताई शिंदे या लोकसभेची निवडणूक लढवित असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल साहेब व राष्ट्रवादी कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने शहरातील जास्तीत जास्त भागात कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली प्रचार यंत्रणा राबवून विडी कामगार, यंत्रमाग कामगार व असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या घरोघरी कार्यकर्त्यांसह पोहोचून एक महिनाभर प्रचार यंत्रणा राबवली आहे. या विजयात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा देखील सिंहाचा वाटा आहे. प्रणितीताई लोकसभेवर निवडून आल्याने संपूर्ण कामगार वर्गाच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले.
आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने साईबाबा चौकात शहरमध्येचे आमदार माननीय प्रणितीताई शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून येऊन खासदार झालेले आहेत. त्या खासदार झाल्यानिमित्ताने विडी कामगारांच्या वतीने जल्लोष कार्यक्रम करण्यात येत आहे. गेल्या एक महिनाभरापासून राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने प्रत्येक विभागात, प्रत्येक गल्लीबोळात, प्रत्येक नगरमध्ये, झोपडपट्टी विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी कामगार असतात त्या त्या ठिकाणी आणि आमचे कामगार बंधू आणि कामगार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी गेल्या एक महिनाभरापासून आम्ही कष्ट घेतलेले ते यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडून अडीअडचणी आपण सोडविणार आहोत आणि त्यांना पुढील कार्यास आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
या जल्लोष कार्यक्रमात अंबिका गादास, शारदा गुंडेटी, सविता गादास, विष्णू गुंडेटी, बालाजी बुधाराम, सोमनाथ कणकी, सतीश दासरी, सतीश गोरंटला, दामोदर येलदी, नरसिंग संगा, अंबादास देवीदास आदींची उपस्थिती होती.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.